नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं. तर बघा, 38 मापाचं ब्लाऊज आहे हे आणि 9.5 आणि 1 इंच 10.5 असं ब्लाऊजचं माप ठेवलेलं आहे मी. आणि 4.75 शोल्डर आहे, 6.5 मुंडा आहे आणि 5.5वरून कटोरीला आकार दिला मी. क्रॉसपट्टीसाठी 2 इंचाची पट्टी ठेवलेली, आखलेली खाली. आणि आता गोलगळा कट करून घेते मी. आणि हा पार्ट आता छापा तयार करून हा पार्ट आपल्याला कटोरीचा जो जोडतो आपण तो पार्ट आता छापा टाकून तयार करायचा. आता हा छापा टाकून मी पार्ट तयार करून घेतला. आणि आता कटोरी मी पेपरवर कट केलेली आहे, त्यानुसार मी आता कटोरीचा थोडासा आकार वाढून कटोरी कट करून घेते. थोडासा आकार वाढून घ्यायचा आणि कटोरी 7.5 आणि खाली 8.5 या हिशोबानं कटोरीची कटिंग केलेली आहे मी, कारण की 9.5ची घडी आहे ब्लाऊजची, तर मग कटोरी सेंटरला 7.5 राहील आणि खालचा भाग 8.5 राहील. आणि समान अंतरावर दोन्ही कटोरीला टक्स पाडून घ्यायचे. दोन्ही कटोरीचे टक्स हे समान अंतरावर आले पाहिजे अशा पद्धतीनं. त्याचं अंतर चेक करून घ्यायचं कटोरीचं. टक्सचं अंतर दोन्ही कटोरीचं समान अंतर पाहिजे टक्स पाडलेलं. माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा, आता दोन्ही कटोरीचे टक्स मी व्यवस्थित पाडून घेतलेले दोन्ही समान अंतरावर. आता कटोरी जोडून घ्यायची गळ्यापासून आणि कटोरी जोडताना कटोरीला ताण द्यायचा नाही, हळूहळू कटोरी जोडत घ्यायची थोडी थोडी. कटोरीची ओढताड करायची नाही, कारण की कटोरीचा तिरपा कपडा असतो, त्याला ओढायचा नाही, तो अलगद जसा तसाच शिवून घ्यायचा. अशा पद्धतीनं आता ही कटोरी मी जोडून घेतली. बघा किती परफेक्ट कटोरी झालेली आहे. सेंटरचं माप कटोरीचं 7.5 आहे आणि खाली मी 8.5 ठेवलेले आहे. तर ही अशा पद्धतीने माझी कटोरी तयार झालेली आहे आणि एकदम व्यवस्थित कटोरी बसलेली आहे. आणि बघा, आता क्रॉसपट्टी जोडायच्या अगोदर, क्रॉसपट्टी कोणी योगपट्टी म्हणतं, कोणी क्रॉसपट्टी म्हणतं, तर ही क्रॉसपट्टी जोडायच्या अगोदर थोडीशी कटोरीला थोडंसं अर्धा इंच थोडंसं छाटून घ्यायचं, थोडासा आकार द्यायचा कटोरीला आणि त्याच्यानंतर मग हे क्रॉसपट्टी आपण शिवून घ्यायची. आणि जो कटोरीचा टक्स असतो तो त्याला दुमड पाडून घ्यायची शिवत असताना आणि नंतर व्यवस्थित कटोरी लावून घ्यायची. हे क्रॉसपट्टी लावायची, सॉरी हां, क्रॉसपट्टी लावून घ्यायची. बघा आता किती परफेक्ट कटोरी आणि क्रॉसपट्टी एकदम व्यवस्थित लावून तयार आहे. आणि आता माझं ब्लाऊज पण पूर्ण रेडी आहे. मी फक्त कटोरीचंच मला सांगायचं होतं, तर मी बाकीचं ब्लाऊज शिवून घेतलं आणि आता हे ब्लाऊज पूर्ण रेडी आहे. तर कटोरी एकदम व्यवस्थित परफेक्ट. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.